नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता सायली वड पूजून आलेली असते. मग तिला अर्जुनवर खूप प्रेम असतं. तिनं त्या त्या त्याच्यासाठी काही पुस्तकात लिहित असते, अर्जुन सर तुम्ही मला खूप आवडता, हां माझं तुमच्यावर खरं प्रेम आहे, असं काही लिहित असते. मग इकडं अर्जुन घरी आलेला असतो आणि तो डबा काही खाल्लेला नसतो पूर्ण दिवस, कारण सायलीसाठी वटपौर्णिमेचा व्रत केलेला असतो तो देखील. मग तो आल्या आल्या सायलीच्या मांडीवर चक्कर येऊन पडतो. सायली त्याला उठ, अहो उठा ना उठा ना असं उठवत असते, पाणी शिंपडते. मग तितक्यात अर्जुनला जाग येते. मग चैतन्याला विचारत, काय रे चैतन्य, काय झालंय अर्जुनला? मग चैतन्य सांगतो की आज ना चे अर्जुनचा डबासुद्धा मीच खाल्लेला आहे, दोन्ही डबे मीच खाल्लेले आहे, अर्जुनने काहीही जेवण केलेलं नाही आहे, त्यामुळे तो चक्कर येऊन पडलेला आहे असं म्हणतो. मग का रे तू का खाल्लास म्हणून विचारतो. आज अर्जुन सायलीसाठी वटपौर्णिमा व्रत केलेला आहे, तिच्यासाठी पूर्ण दिवस व्रत केलेला आहे, तो काहीही खाल्लेला नाही आहे मी सायलींसाठी. मग सायलीला खूप आनंद होतो, ती बघत असते की सर माझ्यासाठी उपवास केलेले आहेत. अर्जुनसुद्धा तिच्याकडे बघत असतो. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.